म्हटलं जातं की चंदनाच्या झाडाच्या सहवासात राहून इतर झाडांनाही त्याचा सुगंध येतो ना मग, तसंच माणूस जे आहे संतांच्या आणि महंतांच्या सोबतीमध्ये राहतो ना, त्यावेळेस माणसाच्या जीवनातही सुगंध येतो मित्रांनो. तर आज आपण आलो आहोत महंत श्री रामगिरीजी महाराज यांच्या दर्शनासाठी आणि मी महाराजांना एक विनंती करतो की आपण शेतकऱ्यांना, तरुण युवा पिढीला शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा व प्रोत्साहन पर आपलं कृषी प्रदर्शन जे आहे यासाठी काय मार्गदर्शन करावं.
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा हा एकशे अठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह आहे. या हरिनाम सप्ताहामध्ये सद्गुरू गंगागिरी महाराजांनी समाजाला जे मार्गदर्शन केलं, कारण व्यसनाधीन असणाऱ्या लोकांना व्यसनापासून मुक्त करण्याकरिता गंगागिरी महाराजांनी खूप प्रयत्न केले. त्याचप्रमाणे लोकांना भक्ती मार्गाला लावलं आणि हा सर्व शेतकरी वर्ग आहे. श्रावण महिन्यामध्ये सप्ताह असतो, शेतकऱ्यांचा हा एक भाव असतो की सप्ताह झाला म्हणजे चांगला पाऊस होतो
हो सर.
आणि म्हणून श्रावणातच हा सप्ताह गंगागिरी महाराजांनी सुरू केला. आणि बहुतेक इथे शेतकरी वर्गच जास्त आहे आणि शेतकऱ्यांकरिता प्रत्येक वर्षी आपण कृषी प्रदर्शन करीत असतो. या कृषी प्रदर्शनामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान आणणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत त्या सहभागी होतात. वेगवेगळ्या या कृषी क्षेत्रातील तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांना मिळते आणि शेती हा एक शाश्वत व्यवसाय आहे. शेती जर टेक्निकल पद्धतीने चांगल्या पद्धतीने जर आपण केली, कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळेल असा विचार करून जर शेती केली तर निश्चित शेती परवडते. आणि आज जर आपण पाहिलं तर जे चांगल्या पद्धतीने शेती करतात तर अशा लोकांना निश्चित त्या शेतीतून चांगला लाभ होतो आणि एक पुण्याचंही काम ते आहे. तर खरा अन्नदाता म्हणजे शेतकरी असतो आणि म्हणून तरुणांनी या शेतीमध्ये वळावं आणि चांगल्या प्रकारे टेक्नॉलॉजीचा उपयोग करून शेतीमध्ये वळावं अशा प्रकारचा मी संदेश यातून देऊ इच्छितो. आणि सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या एकशे अठ्ठ्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जे कृषी प्रदर्शन आपण ठेवलेलं आहे, या कृषी प्रदर्शनामध्ये येऊन आपल्याला अभ्यासाला सुद्धा त्या ठिकाणी खूप काही गोष्टी आहेत, आपण त्या अभ्यासाव्यात. काही गोष्टी घ्यायच्या असेल आज जरी आपण शक्य नाही तर त्या कंपनीशी संपर्क करून आपण माहिती घेऊ शकतो, निश्चित त्याचा लाभ आपल्याला होऊ शकतो.
तर अशा प्रकारे महाराजांनी संदेश दिलेला आहे, तरुण पिढीने शेतीकडे यावे, शेतीचे जे नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहे त्या माहित करून घ्यावे. तर या चॅनल माध्यमातून मी शेतीचे जेवढं काही प्रदर्शन आहे हे व्हिडिओ मधून दाखवलेलं आहे. उर्वरित जे काही ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, प्रदर्शनही दाखवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.